राष्ट्रवादीचे मंत्री इतर कामात व्यस्त राहणार असतील तर त्यांना मंत्रीपद सोडावे लागेल, असा इशारा उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी मंत्र्यांना दिला. तसेच पालकमंत्र्यांना तीन दिवस मतदारसंघांमध्ये काढावीच लागतील, अशी अट देखील त्यांनी घातली. नागपूर येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून चिंतन शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री, खासदार, आमदारांसह वरिष्ठ नेते उपस्थित आहेत. या चिंतन शिबिरातून मार्गदर्शन करताना AjitPawar बोलत होते. AjitPawar म्हणाले की आपल्या पक्षाच्या वतीने आयोजित राष्ट्रवादी चिंतन शिबिरात तुम्हा सर्वांचे मी सर्वप्रथम स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आज माझं मन खूप भरून आलं आहे. या सभागृहात आपले जवळपास पाचशे वरिष्ठ पदाधिकारी, नेते, सहकारी उपस्थित आहेत. मी आजूबाजूला पाहतो तेव्हा मला गर्दी दिसत नाही, तर मला माझं कुटुंब दिसतं. तुमच्या प्रत्येकाच्या पाठीशी लाखो लोक उभे आहेत आणि तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमुळे मला नव्या उमेदीने, नव्या आशेने पुढे जाण्याची ताकद मिळते.
प्रफुल्लभाई इथं आहेत. एक्क्याण्णवला पी व्ही नरसिंहरावांच्या काळामध्ये आम्ही दोघंही खासदार झालो. एक्क्याण्णव ते आत्तापर्यंतचा काळ, आणि त्याच्यामुळं इथं अनेक जण आज आपल्या पक्षाच्या परिवारामध्ये स-, सदस्य म्हणून असले तरी काहींनी पूर्वीच्या काळामध्ये भाजपमध्ये काम केलंय, काहींनी शिवसेना उबाठामध्ये काम केलंय, काहींनी शिंदे साहेबांच्या बरोबर काम केलंय, काहींनी काँग्रेस बरोबर काम केलंय, अशा वेगवेगळ्या पक्षामध्ये काम केलेलं आहे. परंतु आता एक समविचारी पक्ष किंवा सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष म्हणून आपल्या पक्षाची ओळख ही आपण केलेली आहे. माझ्या आधी पण माझ्या बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं, शिवशाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन मित्रांनो आपण पुढे चाललेलो आहे. आज मी पण माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत बरीच शिबिरं बघितली. एकत्र काँग्रेसमध्ये असताना शिबिर बघितलं, त्याच्यानंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला ह्या पक्षाची शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये स्थापना झाल्यानंतर देखील त्या शिबिरं कशी चालायची तेही बघितलं. त्याच्यानंतर काही राजकीय वेगळी समीकरणं बदलली, त्याला जवळपास दोन वर्ष झालेली आहेत. आणि त्याच्यानंतरच्या काळात आपण पण एक शिबिर पार पाडलं, ते म्हणजे आपल्या शिर्डीला. आताही नागपूरला शिबिर पार पाडलं जातंय उपराजधानीमध्ये. ही जागा का निवडली त्याच्याही बद्दलचा उल्लेख माझ्या आधीच्या मान्यवरांनी केलेला आहे. आज आपण राष्ट्रवादी चिंतन शिबिरासाठी एकत्र आलेलो आहोत आणि हे चिंतन शिबिर केवळ पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपुरतं नाहीये, तर पुढच्या पिढीसाठी आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंतची जी शिबिरं पाहिली त्यापेक्षा आजचं शिबिर थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे, ते तुम्हाला दिवसभरामध्ये लक्षामध्ये येईल. आणि आज फक्त भाषणं करून आपल्याला दिवसभराचा वेळ घालवायचा नाहीये, तर आज आपण जे आता ग्रुप केले जातील त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे चर्चा, काही तुमच्या मनामध्ये देखील धाडसी कल्पना असू शकतात. नवीन जनरेशन आहे, माझ्या लाडक्या बहिणी आहेत, माझे बंधू आहेत, आमचे वडीलधारी आहेत, आणि त्याच्यावर काहींच्याकडे अनुभवाचे बोल असतील, काहींच्याकडं एक नवीन व्हिजन त्यांच्या डोळ्यासमोर असेल, आणि म्हणून काही धाडसी कल्पना, काही ठोस निर्णय हे आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या इथली चांद्यापासून बांद्यापर्यंत भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे. विदर्भातले काही प्रश्न वेगळे आहेत, मराठवाड्यातले वेगळे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले वेगळे आहेत, कोकण वेगळा आहे, आपला मुंबई, ठाणे, पालघर तो परिसर वेगळा आहे. असे सगळ्या वेगवेगळ्या आपला जो भाग आहे त्याच्यामधले देखील काही ठोस निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत. आणि आज संध्याकाळपर्यंत आपण सर्वजण मिळून जो आराखडा ठरवणार आहोत त्यालाच आपण नागपूर डिक्लेरेशन म्हणून अभिमानानं मांडणार आहोत. ही गोष्ट कृपा करून सर्व सन्माननीय सहकाऱ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे.
आज आपण राष्ट्रवादी चिंतन शिबिरासाठी एकत्र आलो आहोत. हे चिंतन शिबिर केवळ पुढच्या निवडणुकीसाठी नाही तर पुढच्या पिढीसाठी आहे. आज फक्त भाषण करून वेळ घालवायचा नाही, तर प्रामाणिक चर्चा, धाडसी कल्पना आणि ठोस निर्णय घ्यायचे आहेत. आणि आज संध्याकाळपर्यंत आपण सर्वजण मिळून जो आराखडा ठरवू यालाच आपण नागपूर डिक्लरेशन म्हणून अभिमानाने मांडणार आहोत, असेही त्यांनी सांगितले. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, Nagpur.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है। इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है।
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में।
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ?
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है।
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध. हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के pass, Nagpur. अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं Kale piles hospital dot com.
क्या आप अपनी प्रॉपर्टी और जान माल की सुरक्षा को लेकर परेशान हैं? तो आपकी चिंता का सोल्यूशन लेकर आया है यूथ फॉर सिक्योरिटी एकेडमी, जहां पर सुरक्षा गार्ड्स को एक्सपर्ट द्वारा तैयार किया गया है।
रेगुलर फिटनेस के साथ ही उन्हें सुरक्षा और आगजनी के खतरों से लड़ने के जौहर भी सिखाए जाते हैं। हमारे यहाँ सभी सुरक्षा गार्ड्स का बैकग्राउंड चेक करके ही उन्हें अकेडमी में भर्ती कराया जाता है। शिफ्ट वाइज ड्यूटी होने से प्रॉपर्टी ओनर को चिंता करने की जरूरत नहीं होती. साथ ही हमारे पास इमरजेंसी बैकअप टीम भी तैयार है. Industries, residential, commercial shops and mall, event या फिर वी I P protection.
दोस्तों, सुरक्षा आपकी, संकल्प हमारा.
फौरन आइए यूथ फोर्स सिक्योरिटी सर्विसेज. अधिक जानकारी के लिए संपर्क करें nine four two two three one three nine six eight.